मित्रांनो, आपला आजचा पुढचं साहित्य आहे साहित्य क्रमांक 9, अल्फाबेट लर्निंग. यावरून तुम्हाला लक्षातच आलं असेल, आपल्याला शिकायची आहे अल्फाबेट. मग आता सगळ्यात पहिले कोण येतं रे बालमित्रांनो? ए. कोणाकडे ए आहे? नयन. अगदी बरोबर. A for apple, A for ant, A for aeroplane. अगदी बरोबर. बी कोणाकडे रे? B, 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 B. Very good. B for bag, B for balloon. मग तुम्हाला अशी अक्षरं कळतील ना? नमिता मॅडमकडे कोणतं अक्षर आहे?
T for teeth.
Very good. And T for tree, T for tiger, T for transport, T for telephone. असे तुम्ही जास्तीत जास्त शब्द कराल की नाही? चला वळूया पुढे.